Shevgao तालुक्यात भाजपामध्ये पक्षप्रवेशाचं वारं जोरात वाहत असून तालुक्यातील अनेक तरुण व प्रभावी नेत्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलेला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आमदार मोनिकाताई राजळे यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शेवगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांची तयारी सुरू झालेली आहे आणि भाजपाकडून संघटन बांधणीला वेग आलेला आहे. चौदा ऑक्टोबर रोजी मुंबईतील भाजपा कार्यालयात झालेल्या बैठकीत शेवगाव तालुक्यातील अनेक प्रभावशाली कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात बालमटाकळी येथील युवा नेतृत्व पांडुरंग नवले पाटील, बोदेगाव येथील सेवा संस्थेचे व्हाईस चेअरमॅन प्रसाद पवार, शेवगावचे माजी सरपंच सतीश लांडे आणि मनसेचे तालुका अध्यक्ष गणेश रांधवणे यांनी भाजपात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते झाला.
चौदा ऑक्टोबर मंगळवारी अ, मुंबई येथे भाजपा प्रदेश कार्यालय येथे मी अ, माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण व शेवगाव पाथर्डीच्या कार्यसम्राट आमदार मोनिकाताई राजळे यांच्या उपस्थितीत मी प्रसाद पवार बीजे bjp Bharatiya Janata पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला असून माझ्यासोबत युवा उद्योजक पांडुरंगजी नवले तसेच अ, शेवगावचे मनसेचे नेते अ, आणि रांधवणे साहेब तसेच शेवगावचे माजी सरपंच सतीश पाटील लांडे आणि इतर असंख्य कार्यकर्त्यांनी पण bjp पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. तसेच बालमटाकळी येथील अमोल बामदळे व शेवगाव येथील अ, इतर भाजप कार्यकर्ते, प- पार्टीचे शेवगाव तालुक्याचे अध्यक्ष माननीय श्री रिंकू शेठ अ, फलके तसेच अ, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते संदीप देशमुख, अशोकरावजी खेळे हेही उपस्थित होते.